Hello. Good afternoon everyone. Yes, voice clear आहे. सो फटाफट सगळ्यांनी कनेक्ट करून घ्या. Okay. Yes, yes, yes sir. आहे, आहे. अराउंड <clears throat> one thirty one forty फायच्या in between जे आहे ते सुरू होऊन जाईल. ओके. सो त्याच्या आधी थोडासा थोडा वेळ एक लाईव्ह सेशन, मार्केट एक मस्त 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 जे आहे <clears throat> सुरू आहे. ओके. सो येस, सगळे कनेक्ट होईपर्यंत एकदा आपण डिस्क्लेमर जो आहे तो ऐकून घेऊया. ओके.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटेड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
येस, कोण कोण कनेक्ट झालं एकदा मला कमेंट सेक्शनमध्ये तुमची नावं जी आहेत ती प्लीज लिहून द्या. येस गोविंद दास जी, नहीं सर, स्ट्रीमिंग जो है वो मराठी चैनल पे है, मराठी में है. उसके वजह से मुझे मराठी जो है वो बोलना पड़ता है. ओके, हिंदी आती है मुझे, बट स्ट्रीमिंग जो है वो अपना मराठी में है, राइट? सो जे जे स्ट्रीममध्ये आहेत, स्ट्रीमला कनेक्ट केलंय, एकदा फटाफट तुमची नावं जी आहेत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या, तो मुझे पता चल जाएगा कि कौन कौन कनेक्ट हुआ है. ओके, आणि काय मार्केट गेलंय, हो हो, right. Yes Rahulji, good afternoon sir, good afternoon. अजून कोण कोण कनेक्ट झाला एकदा एकदा मला कमेंट सेक्शनमध्ये प्लीज तुमची नावं सांगून द्या, सो मला कळेल. आणि येस, वन थर्टी वन forty फायच्या आसपास आपलं सेशन असणार आहे, सो सगळ्यांनी कनेक्ट करायचं. येस मयूरजी, मयूरजींचा हाय मी मिस केला. Yes Mayurji, welcome to the stream sir, welcome to the stream. कहाँ से कनेक्टेड हो आज, जिम या घर या ऑफिस? येस, कोण कोण कनेक्टेड आहे? सोलाना पण मस्त गेलाय. स्टुडिओ, फ्रॉम स्टुडिओ, ओके, ते तुमचं दुसरं घर आहे असं म्हणायला काही हरकत नाही, राईट? सो जर आपण आता एक्स आर पीच्या चार्टवरती गेलो, ओके, एक्स आर पीच्या चार्टवरती आपण आलोय. सो the day time फ्रेमचा हा चार्ट आहे आणि आता इथे एक वरती रेजिस्टन्स आहे two point six five five zero ला जो आहे two six six three eight च्या आसपास, right? So let see, पण मार्केट मस्त गेलंय. सलग तीन आणि आजचा चौथा दिवस मार्केट जे आहे बुलिश आहे असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर? थोडंसं कमी टाइम फ्रेमवरती येऊया आपण. ओके, ही फाय मिनिट्सची कॅन्डल आहे, राईट? कोण कोण आहेत स्ट्रीममध्ये मला एकदा नावं तुमची कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगून द्या. आणि जे जे स्ट्रीमला व्ह्यू करतायत ना, जे जे स्ट्रीमला व्ह्यू करतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सो तुम्ही तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते मला विचारू शकता. आणि येस, पुढे जाऊन आपले जे पण काही सेशन होतील, पुढे जाऊन आपले जे पण काही सेशन्स होतील ते मेंबर्स ओनली राहतील, जे झूमचे सेशन्स होतील ते, सो तेही लक्षात असू द्या. त्यामुळे फटाफट तुमची नावं मला एकदा कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या की कोण कोण है, काय म्हणतंय मार्केट.
राईट. इथे एक सपोर्ट आहे फाय मिनिट्सवरती. तिथूनच थोडंसं भुम भुम, पण मार्केट बुलिश आहे. काय म्हणतायत राहुल सर, मार्केट काय म्हणणं आहे? मार्केट किस दौर पे चल रहा है? तुमचा काय व्ह्यू म्हणतोय? हम्म. इथेरियम आहे. मुंबईला आज काय पाऊस नहीं. येस गोविंदा जी, I hope आपको मेरा मराठी समझ आ जाए, राइट? आपको मेरा मराठी समझ आ जाए बस. चाहिए तो मैं बीच बीच में थोड़ा बहुत हिंदी बोल लूँ, बट स्ट्रीमिंग जो है वो मराठी में ही है. ओके. आणि हा आहे बी टी सी. हो हो, काय म्हणताय मार्केट? बघूया कुठे काही ट्रेड माझा प्लॅन होतोय का? हम्म, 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 हम्म. काहीसं प्राइस ऍक्शन मध्ये आहे आणि अराउंड हा जो आधीचा एक रिजेक्शन मोड होता तिथूनच पुन्हा रिव्हर्स आलाय, राईट? सो let's see काय म्हणतोय तुमचा व्ह्यू. येस, कोण कोण आहे स्ट्रीमिंग मध्ये? <coughs> स्ट्रीम जर आवडत असेल तर स्ट्रीमला लाईक पण करा प्लीज. स्ट्रीमला लाईक पण करून द्या. ओके, ज्यांना ज्यांना अच्छा अच्छा अच्छा, ओके, मतलब फीलिंग्स समझ में आती है, बाकी कुछ समझे ना समझे, राइट? तो आपका व्यू क्या कहता है सर जी? इथे मी बीटीसी लावून आपलं पिपचं जे आहे, हम्म, पन्नास टक्केचं करेक्शन, फिफ्टी पर्सेंट करेक्शन. येस, हा पंधरा मिनिटाचा. ओहो, पंधरा मिनिटामध्ये थोडासा डाऊन ट्रेंड कंटिन्यू होण्याचे चान्सेस जे आहेत ते होऊ शकतात. इथे एक H M fifteen, H M fifteen जो आपला सेटअप आहे तो इथे साधारणतः बनताना दिसतोय. एच एम फिफ्टीन किती पर्सेंट मार्केट चढलंय? येस, आणि येस महेंद्र जी नमस्कार, welcome to the stream sir. हे मार्केट ओव्हर the overall जे आहे साडेचार टक्केच्या आसपास मुवमेंट जी आहे मार्केटमध्ये आलेली दिसते.
येस येस, मलाही असंच वाटतंय की थोडं डाऊन साईडला तर करेक्शन येण्याचे चान्सेस असू शकतात, ज्यांनी खाली एकदम डाऊनला पोझिशन जिथे बनवली होती तिथून एक डाऊन साईडची मोमेंटम जी आहे ती येण्याचे चान्सेस जे आहेत येऊ शकतात. ओके. हम्म सोलाना पण छान पद्धतीने गेलाय. पंधरा मिनिटाचा चार्ट आहे सोलानाचा. मला असं वाटतं येस, मार्केट ओव्हरऑल जे आहे ते बुलिशच आहे सर. मार्केट ओव्हरऑल जे आहे ते बुलिशच आहे. बट एक छोटे मोठे करी करेक्शन जे आहेत ते आपल्यासारख्या नॉर्मल ट्रेडरला तिथे कामाला येऊ शकतात, राईट? जसं की इथे एक रिजेक्शन आलंय, बट ट्वेंटी वन E M A जर आपण बघितलं, ट्वेंटी वन ई एम ए त्याचा ओव्हरऑल जो आहे सपोर्ट घेऊन जो आहे तो चाललाय, right? Yes Salman ji, good afternoon, good afternoon. जे जे आलेत, हा रिस्की तर असू शकतं नक्कीच, कारण ओव्हरऑल जर आपण डे टाइम फ्रेम बघितला ना, ओव्हरऑल डे हे एकदम सही लेवलला, पण तुम्ही डेला पण बघितलं तर एक येस, पण बुलिशच आहे ओव्हरऑल मार्केट. सो लगेच कुठेही डाऊन साईड, मी कुठेही ट्रेड प्लॅन करा असं काही सांगत नाहीये. ओके, ही वीकली कॅन्डल आहे. So after so many sideways candle एक बुलिश कॅन्डल जी आहे, वीक वीकली कॅन्डल जी आहे तिथे तयार झालेली दिसते. तो व्ह्यू जो आहे ना तो क्लिअरली आपल्याला बुलिशच जो आहे तो ठेवला तर बेटर राहू शकतं. बट जसं माझं म्हणणं आहे की एक छोट्या टाइम फ्रेममध्ये पण ओव्हरऑल प्राइस ॲक्शन जो आहे तो फॉलो करतोय market properly. So let's see, right? अजून कोण कोण आहे स्ट्रीममध्ये? अजून कोण कोण आहे स्ट्रीममध्ये? कोई किधर भागेगा नहीं. Yes, one thirty, please keep it in mind. <clears throat> One थर्टीला आपलं जे आहे स्ट्रीमिंग जे आहे ते सुरू होईल वन थर्टी वन फोर्टी फायच्या आसपास. I hope ते. येस राहुलजी, नक्की नक्की सर, नक्की. अजून कोण कोण आहे स्ट्रीममध्ये? आज एकदम कडक ऊन आहे मुंबईला, पावसाचा नामो निशाणा नाहीये, बरोबर?
सो let's see, बघूया काय होतंय. आणि वन थर्टीचं आपलं सेशन एकदम बँग ऑन राहील. कम्युनिकेट करू आपण, तुमचे व्ह्यूज, तुमचं म्हणणं, ओके, सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगायच्या. आणि फ्रॉम मंडे फ्रॉम मंडे उद्या थोडंफार संध्याकाळी आज सेशन होईल आपलं, संध्याकाळी सेशन होईल, ते पण आपण एक लर्निंग पर्पजेस ठेवू. आणि उद्या साधारणतः सेशन थोडंसं डामाडोल होऊ शकतं, पण मी इव्हिनिंगपर्यंत कन्फर्म तुम्हाला सांगून देईन. Okay, because tomorrow is a Saturday आणि something for personal reason session जे आहे ते माइट बी डिरेक्टली मंडेला होऊ शकतं. सो प्लीज ट्राय करा की आपलं जे झूम सेशन आहे ते तुम्ही ऑन टाइम अटेंड करू शकाल, राईट? आणि हे सेशन आपण आता मी जस्ट YouTubeला लाईव्ह ह्याच्यासाठी झाले की तुम्हाला एक अपडेट द्यावा, एक माहिती द्यावी की येस, हे पण चालू पडलंय फाय मिनिट्समध्ये. सही पे सही, सही पे सही. हे फाय मिनिट्समध्ये तर ट्वेंटी वन ई एम एच्या खाली आहे. Okay, trend is friend, right Chetanji, right. हम्म हम्म अजून फिफ्टी पर्सेंटची करेक्शन जी आहे ती नाही आलेली. सो let's see, पाहू. येस, अजून कोण कोण आहे स्ट्रीममध्ये एकदा मला कमेंट सेशनमध्ये सांगा. ओके, मी टायमिंग्स वगैरे जे आहेत ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगितले. आणि ज्यांना ज्यांना स्ट्रीम आवडते त्यांनी स्ट्रीमला लाईक पण करा, स्ट्रीमला लाईक पण करा. पुन्हा तिथूनच रिव्हर्स होतंय. एक चांगलं करेक्शन आलंय. ओके, आणि तिथूनच पुन्हा रिव्हर्स होताना दिसतंय. येस, ओव्हरऑल व्ह्यू तर आपल्याला बुलिशच ठेवायचं आहे. ओव्हरऑल व्ह्यू आपल्याला बुलिशच ठेवायचं आहे. So let's see. Okay, yes, अजून काय म्हणणं आहे? चेतन जी, गोविंददास जी, आप हो स्ट्रीम में? मयूर जी, जिन्होंने जिन्होंने स्ट्रीम को लाइक नहीं किया है प्लीज लाइक जो है वो कर दो. येस.
हा बघा, हा गेला from support. X R P on five minutes. हम्म हम्म. मस्त मार्केट गेलेलं आहे. ऑन अन एव्हरेज बुलिश बऱ्याच टाइम एकाच सोलाना तर बघितलं आपण तर <coughs> one forty eight, one fifty two, one fifty थ्रीच्या रेंजमध्ये बराच बराच टाइम जे आहे ते खेळत होतं. जास्त काही मुवमेंट्स जी आहे ती त्याच्यामध्ये नव्हती येत. पण जर आता आपण बघितलं तर ऑन अन एव्हरेज व्यवस्थित जे आहे ते बँग ऑन जे आहे ते बूम होत आहे. So let's see. Yes, कोण कोण आहे स्ट्रीम? येस, लाईक्स भी कर दो स्ट्रीम को. हम्म सगळे कॉइन्स ऍक्च्युली ऍक्च्युली सगळे कॉइन्स जे आहेत ना ते मस्त जे आहेत, रॅली जी आहे ती कॉइन्सची झालेली आहे. जय महाराष्ट्र सागरजी, जय महाराष्ट्र. कसे आहात? मस्त मस्त. मी एकदम सही. मार्केट पण एकदम मस्त आहे, सही जे आहे सुरू आहे. राईट. रामकृष्ण हरी सर, रामकृष्ण हरी. बडे दिनो बाद सर, कसे आहात? जय हरी सर, जय हरी. बरंच मिस केलं सर तुम्हाला स्ट्रीम मध्ये. काय म्हणताय? <laughs> Yes yes. Okay, so one thirty one forty फायच्या मध्ये आपलं लाईव्ह स्ट्रीमिंग आहे ऑन झूम. ओके, हे लक्षात असू द्या. राहुल सागरजी लेट आले, पण हॅशटॅग टू चा क्राऊन जो आहे तो युट्यूबने त्यांना दिलेला आहे. Good good to know.
हां, सर आपले स्ट्रीमिंग तर सगळे लर्निंगच असतात. पण एकदम फक्त एवढं लक्षात असू द्या आता, की अपकमिंग मंडेपासूनचे सेशन्स आणखी बँग ऑन असणार आहेत. ओके. अपकमिंग मंडेपासूनचे सेशन्स. सो त्या सेशन्सला पण तुमची अवेलेबिलिटी राहून द्या. आपण एकदम अ, लर्निंग अ, जे आहेत सेशन्स तिथे ठेवणार आहेत आणि अर्न तर आपल्याला करायचंच आहे हळू-हळू. सो काय-काय शिकवलंय. ओके. आपण मोस्टली अ, चार्टच जे आहेत अ, यूज म्हणजे कशा पद्धतीने रीड करायचे, कसं करायचे ह्या गोष्टी आपण तिथे बघितल्या आहेत आणि कशा पद्धतीने जर काही ट्रेड मिळाला तर तो. पण नवीन एकदम जर एकदम अ, रिफ्रेशिंग नवीन गोष्टी ज्या आहेत ना, आपण मंडेपासून एकदम बँग ऑन सगळे लर्निंग सेशन म्हणजे मध्ये थोडासा आपण अ, लर्निंगचा थोडा पार्ट पॉज केला होता, असं मला तरी पर्सनली वाटतं. आता लर्निंगचा पार्ट जो आहे ना, from Monday we are starting again. Okay. So let's see कैसे क्या होता है. ओके. सो तुमची अ, हजेरी फक्त तिथे लावा. ती जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही हजर हजर असणं फार गरजेचं आहे त्याच्यासाठी. ओके. हा बघा सपोर्टवरून चांगला गेला की. Yes sir, by the way होते कुठे? बरंच मिस केलं सर तुम्हाला. Okay. So one thirty one forty फायच्या टाय मध्ये सेशन जे आहे स्टार्ट होईल. अ, फक्त आपल्या चॅनलला ते आहे जॉईन करून ठेवून द्या. सो तुम्हाला तिथे अपडेट्स मिळतील, लिंक्स जे आहे ते मिळून जाईल. सो मी तयारी करते आपल्या दुपारच्या सेशनची. Okay, okay, okay. काही हरकत नाही, तेही फार महत्त्वाचं आहे. ओके. सो मग आप- मी आता हे सेशन जे आहे, अच्छा, very good, very good sir, very good. So हे सेशन जे आहे ते मी इथेच वाइंड अप करते, कारण अ, आपलं दुसरं सेशन जे आहे ते आपल्याला सुरू करायचं आहे. सो मी त्याची लिंक जी आहे ती अर्ध्या पाऊण तासात तिथे शेअर करेन. सो तिकडे सगळ्यांनी फटाफट कनेक्ट करा, तिथे आपण मस्त डिस्कशन करू. Okay. So now I am winding up here. Okay. See you at one thirty. Okay.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत.
याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देतो. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.